News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
गुन्हेगाराकडे सापडली 4 गावठी पिस्तुले, 12 काडतुसे, 3 मॅगझिन. रांजणगाव येथील घटना. प्रतिनिधी अमित गायकवाड. रांजणगाव शिरूर तालुक्याच्या हद्दीतील सोने सांगवी गावातील रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडील ग्रामीण पोलिसांनी तब्बल 4 गावठी पिस्तुले, 3 मॅगझिनसह 12 काडतुसे असा 1,82,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. सूरज राजेश पाडळे, वय 27, राहणार सोनसांगवी, तालुका शिरूर असे या गुन्हेगाराचे नाव आहे. सूरज पाडळे, संकेत संतोष महामुनी, राहणार सरदवाडी व इतर दोघे असे चौघांनी मध्य प्रदेशात जाऊन प्रत्येकी एक याप्रमाणे 4 गावठी पिस्तुले विकत घेतली. त्यासोबत जिवंत काडतूस व अधिकचे मॅगझिन आणले होते. इतर तिघांनी ती पिस्तुले सूरज पाडळे यांच्याकडे ठेवायला दिली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैध धंद्यावर 26 मार्च रोजी कारवाई करत होते. त्यावेळी या पथकाला रेकॉर्डवरील गुन्हेगार सूरज पाडळे यांच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोनसांगवी गावात जाऊन सूरज पाडळे याला पकडले. त्याच्याकडील एक व इतर तिघांनी ठेवायला दिलेली 3 अशी 4 गावठी पिस्तुले, 12 जिवंत काडतुसे, 3 मॅगझिन असा 1,82,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. सूरज पाडळे व संकेत महामुनी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शरीराविरुद्धचे व आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. नव्या वर्षात स्थानिक गुन्हे शाखेने 7 पिस्तुले व 17 जिवंत काडतुसे हस्तगत केली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे सध्या पुणे जिल्ह्याच्या वार्षिक तपासणीसाठी पुण्यात आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून मोठ्या प्रमाणावर पिस्तुले हस्तगत केल्याने त्यांनी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख व स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक केले आहे. ही कारवाई उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजीराव मोहिते, पोलीस अंमलदार तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजय जाधव, राजू मोमेन, अमोल शेडगे यांच्या पथकाने केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.